एक वेळ अशी होती की आमचं कुटुंब जेव्हा पुण्यामध्ये आलं, लेडीज ज्या होत्या त्या हातगाडीच्या खाली झोपायच्या आणि जेंट्स हातगाडीच्या वर झोपायचे, घर पण नव्हतं, अशी परिस्थिती होती.
बरं.
YouTube आणि ते फेसबुकमुळे काय होतं की रोज नवीन नवीन व्यवसाय बघितले जातात आणि त्यामध्ये डिस्ट्रॅक्शन एवढं होतं माणसामध्ये की त्याला काहीच दुसरं करता येत नाही.
फ्रेश आहे.
जागेचा आणि व्यवसाय सक्सेस होण्याचा काही संबंध नाहीये. कस्टमर तुमच्याकडे मोठमोठ्या गाड्यांमधनं बसून सुद्धा तुमच्याकडे येतील. इथून पुढची पिढी तर फार म्हणजे, कारण काय होतं की नुसते आपण सभाच करत बसलोय, ह्यालाच जातोय, दंगेच झाले, फसादच झाले, तिकडेच पळतोय, फ्युचर काय ह्याच्यामध्ये?
पैसा समोर दिसत असताना तो पैसे घेऊन आलाय, तुम्ही त्याला नाही म्हणताय म्हणजे.
नाही सर, याचं कारण काय आहे की हा जो ब्रँड हा मी बनवलेला नाहीये, हा आमच्या काकांनी, आमच्या वडिलांनी, आमच्या नातेवाईकांनी या सगळ्यांनी मिळून हा ब्रँड बनवला. मला कुठे त्याला नाव ठेवल असं काय करायचं नाही, हा फक्त मी वाढवतोय. तर हा वाढवत असताना कुठे या ब्रँडला धक्का लागू नये, डाग लागू नये, याची मी पूर्ण काळजी घेतो. सांगायला मला अभिमान वाटतो की पुण्यामध्ये आमच्या पूर्ण कुटुंबाचे मिळून जवळ 90 ते 95 शाखा आहेत. मी जवळजवळ 45 फ्रँचायझी दिलेल्या आहेत पुणे आणि बाहेरच्या शहरांमध्ये.